नमस्कार मित्रांनो, माझं नाव विकास खेंदाड. मी आज अ, आपले सनीचे प्रोडक्ट वापरणारे जे कस्टमर आहेत, ज्यांचं नाव आहे राजकुमार शिंदे, त्यांच्याकडे आलो. कारण का त्यांना त्यांच्या जे प्रॉब्लेम होता, हेल्थचा प्रॉब्लेम, एवढा भयानक लेवलचा प्रॉब्लेम होता, तर त्या प्रॉब्लेमवरती फक्त तीन महिन्यामध्ये, दोन ते तीन महिन्यामध्ये आज सनीचे प्रोडक्ट वापरून एवढा मिराकल रिझल्ट आज तुम्ही ऐकणार आहे. तर आज आपण बघून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
तर अ, सनीचे प्रोडक्ट वापरण्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होता?
मी ड्रिंक करत होतो आणि त्यानंतर ड्रिंकच्या ह्याच्यातून मला टी बी झाला.
अच्छा. अच्छा, okay.
T B M D R T B होता.
अच्छा.
M D R.
M D R T B, T B म्हणजे T बीमध्ये तो प्रकार हा.
M D R T B. आणि टी बीमध्ये प्रकार आहेत पल्मनरी आणि एम डी आर.
अच्छा, ओके, हां. ओके.
जो सुरुवातीला बेसचा आहे तो पल्मनरी आणि एम डी आर आहे तो त्याच्यावरचा सेकंड स्टेजचा जो भयानक आहे.
अच्छा, ओके, सेकंड स्टेजचा हा. ओके. बरं, ह्याच्यामुळे तुम्हाला त्रास काय होता?
मला त्रास असा होता, लिव्हरवर सूज आली होती.
लिव्हर सूज आल्यामुळं तुम्ही अ, अ, झोपूनच होते.
हां, झोपूनच होतो. आठ अठरा महिने,
किती महिने झोपून होते तुम्ही? बरं, आणि अ, जेवणाचं खाण्याचं कसं असायचं?
एक वर्ष काहीच खाल्लं नाही.
म्हणजे आज आपण बघू शकता अठरा महिने हे झोपून होते आणि एक वर्ष काहीच खाल्लं नाही, फक्त ते ज्यूसवर होते तुम्ही, एक टाइम ज्यूस तुम्ही घेत होता.
ज्यूस ज्यूस
बरं, अ, सनीचे प्रोडक्ट किती झालं तुम्ही वापरता?
तीन महिने संपले, आता चौथा महिना चालू आहे.
म्हणजे सनीचे प्रोडक्ट म्हणजे जे व्यक्ती अठरा महिने झोपून होते आणि एक वर्ष काहीच खात नव्हते, तीन महिने सनीचे प्रोडक्ट वापरून जर यांना एवढा भयानक लेवलचा रिझल्ट आला, तर तीन महिने प्रोडक्ट वापरून तर तुम्हाला काय रिझल्ट जाणवतोय?
अगदी आता फ्रेश आहे मी.
अच्छा, तुम्ही फ्रेश आहे. म्हणजे तुम्हाला आधी झोपताच येत नव्हतं,
झोपता येत नव्हतं, झोप येत नव्हती.
झोप येत नव्हती आणि झोपूनच होते, चालता येत नव्हतं तुम्हाला.
हां, चालता येत नव्हतं.
म्हणजे जेवण चाललं म्हणजे तुम्ही अं, आता म्हणलं की मी पाच ते दहा फूट पण जात नव्हतो.
हां, हो, अडीच फूट जे संडास आहे माझ्या घरात तिथपर्यंत जायला मला येता येत नव्हतं.
हा,
जो आज तुमच्यासमोर मी पुणे सोडून इथं अडीचशे किलोमीटर तुमच्यासमोर हजर आहे.
बघा तुम्ही मित्र, बघा तीन महिने प्रोडक्ट वापरल्यानंतर जो व्यक्ती उठून अडीच फूट जाऊ शकत नव्हता तो अडीचशे किलोमीटर आज तीन महिने सनीचे प्रोडक्ट वापरून येऊ शकतो. चांगले जेवण जाते, उठून चालू शकतो, चिडचिडपणा सगळा कमी झाला. त्याच्यामुळं मला असं वाटतंय आज हे सनीचे प्रोडक्टचा फायदा जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा. Wish you health, wealth and happiness. Thank you.